दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सर्वांना प्रतीक्षा होती ती बारावीच्या निकालाची. महाराष्ट्र बोर्डाचा बारावीचा निकाल जाहीर झालाय. या निकालात यंदाही मुलींनीच बाजी मारल्याचं पाहायला मिळतंय. राज्याचा बारावीचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदोतीस टक्के इतका लागलाय. निकालात कोकण विभाग अव्वल ठरलाय, तर मुंबई विभागाचा सर्वात कमी निकाल लागलाय. दरम्यान कोणत्या विभागाची किती टक्केवारी आहे जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोकण विभागात सत्त्याण्णव पूर्णांक एक्कावन्न टक्के निकाल लागला आहे, तर Nashik दुसऱ्या स्थानी असून Nashik मध्ये चौऱ्याण्णव पूर्णांक एकाहत्तर टक्के निकाल लागलाय. पुणे विभागात चौऱ्याण्णव पूर्णांक चौवेचाळीस टक्के इतका निकाल आहे. कोल्हापूरमध्ये चौऱ्याण्णव पूर्णांक चोवीस टक्के इतका निकाल लागला आहे. संभाजीनगरमध्ये चौऱ्याण्णव पूर्णांक आठ टक्के इतका निकाल आहे, तर लातूरमध्ये ब्याण्णव पूर्णांक छत्तीस टक्के इतका निकाल लागलेला आहे. नागपूरमध्ये ब्याण्णव पूर्णांक बारा तर मुंबईमध्ये एक्क्याण्णव पूर्णांक पंचवीस टक्के इतका निकाल लागलेला आहे. दरम्यान राज्यात बारावीचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदोतीस टक्के इतका लागला असून यंदाही बारावीच्या निकालामध्ये मुलींनीच बाजी मारल्याचं पाहायला मिळतंय. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.